Lok Sabha निवडणुकीत भाजपची पिछेहाट झाली आणि त्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भाजपच्या चुकलेल्या धोरणांवर जाहीरपणे टीका केली. महाराष्ट्रातही महायुतीला लोकसभेत बसलेल्या फटक्याचं कारण अजित पवारांना सोबत घेणं हेच होतं, अशीही टीका संघाने केली. या पार्श्वभूमीवर नागपुरात संघाच्या एका बैठकीत उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी स्पष्टीकरण देत पुढची रणनीती मांडली आहे. आगामी विधानसभा निवडणूक लक्षात घेता राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे नागपुरामध्ये समन्वय बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत लोकसभा निवडणुकीतील कामगिरीच्या मुद्द्यांचा आढावा घेण्यात आला. सोबतच पुढची निवडणूक देश आणि संघ विचार पुढे नेण्याच्या दृष्टीने किती महत्त्वाची आहे यावरही मंथन करण्यात आलं. या निवडणुकीत कुणाला मंत्री किंवा आमदार बनवण्यासाठी नाही तर विचार जिंकवण्यासाठीच प्रयत्न करण्याची सूचना संघाकडून भाजपला करण्यात आली. लोकसभा निवडणुकीत जे झालं त्यावर मंथन आवश्यक आहेच, पण तो अनुभव लक्षात घेऊन जनतेत निर्माण करण्यात आलेलं फेक नॅरेटिव्ह खोडून काढण्यासाठी योजना तयार करणं गरजेचं आहे. विधानसभेची लढाई ही विचारांची लढाई आहे. अगोदर काय झालं याचा अनुभव लक्षात घेऊन येणाऱ्या निवडणुकांमध्ये कार्यकर्ता आणि जनतेसमोर व्यापक स्वरूपात कसं जाता येईल याचा विचार भाजपने करायला हवा, अशा सूचना RSSने केल्या आहेत. त्याचप्रमाणे विविध घटकांना सोबत घेऊन समन्वय कसा साधता येईल यावर देखील भर देण्याची आवश्यकता या बैठकीमध्ये अरुण कुमार यांनी व्यक्त केली. संघ परिवारातील सर्व संघटनांची समन्वय बैठक नियमित अंतराने होत असते. निवडणुकीला काही आठवडे राहिले असताना ही बैठक होणार असल्याने याला महत्त्व आलं होतं. यावेळी उपमुख्यमंत्री fadnavis यांनी लोकसभेत अपेक्षित जागा का मिळाल्या नाहीत याबाबतही आपले विचार मांडले. अनेक मतदारसंघांमध्ये विरोधकांच्या फेक नॅरेटिव्हमुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. काही समाजाच्या लोकांना तर बदला घ्यायचा आहे असं बिंबवण्यात आलं आणि त्या वोट पॅटर्नचा मोठा फटका बसला, असंही fadnavis यांनी स्पष्ट केलं. आम्ही सत्तेबाहेर होतो तेव्हा राज्यात अनेक चुकीची धोरणं राबवण्यात आली. संघ परिवारातील काहींना शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या अजित पवारांना सोबत घेणं खटकलं, मात्र ते सत्तेत सोबत आल्याने अनेक सकारात्मक बदल घडवता आलेत. पुढील निवडणूक या दोन्ही पक्षांसोबतच लढणार असल्याचं fadnavis यांनी सांगितलंय. यावेळी लोकसभा निवडणुकीत महायुती कुठे कमी पडली आणि विधानसभा निवडणुकीत काय योजना असतील यावर देखील भाष्य केलं गेलं. दरम्यान fadnavis हे संघाच्या या बैठकीला खासगी कारने पोहोचले होते. त्यांच्यासोबत कुठलीही सुरक्षा व्यवस्था नव्हती. केवळ वाहनचालक आणि स्वीय सहाय्यक यांच्यासोबत fadnavis बैठकस्थळी पोहोचले. विशेष म्हणजे सुरक्षा यंत्रणांना याची माहिती देखील देण्यात आली नव्हती असंही कळतंय. आता या सगळ्या बैठकीचा परिणाम भाजपच्या पुढच्या धोरणांवर होतो का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.